नगर परिषद निकालांचा भाजपमध्ये जल्लोष. जालन्यात फटाके फोडून आणि पेढे भरवून भाजप कार्यकर्त्यांनी केला जल्लोष साजरा. जालना जिल्ह्यात तीनपैकी दोन नगर परिषदांवर भाजपचा झेंडा, राज्यातही घवघवीत यश. राज्यातील 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायत निवडणुकांचे निकाल आज जाहीर झाले. या निवडणुकांमध्ये भाजपला मोठे यश मिळाले असून तब्बल 120 ठिकाणी भाजप विजयी झाला आहे, तर एकूण 215 जागांवर महायुतीने विजय मिळवला आहे. नगर परिषद निवडणुकांच्या निकालात जालना जिल्ह्यात तीनपैकी दोन नगर परिषदांवर भाजपला घवघवीत यश मिळाल्याने भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. याच पार्श्वभूमीवर जालना शहरातील संभाजीनगर परिसरात असलेल्या भाजप कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. निकाल जाहीर होताच भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने कार्यालयासमोर एकत्र जमले. ढोल ताशांच्या गजरामध्ये फटाके फोडून आनंद व्यक्त करण्यात आला. तसेच एकमेकांना पेढे भरवून विजयाचा आनंद साजरा करण्यात आला. भाजप कार्यालयासमोर कार्यकर्त्यांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. राज्यातही बहुसंख्य ठिकाणी भाजपला यश मिळाल्याने कार्यकर्त्यांचा उत्साह द्विगुणित झाल्याचे पाहायला मिळाले. या विजयाला जनतेने विकास, पारदर्शक प्रशासन आणि स्थिर नेतृत्वाला दिलेली पसंती असल्याचे भाजप पदाधिकाऱ्यांनी सांगितले. आगामी काळात नगर परिषदांमधून अधिक प्रभावीपणे विकास कामे मार्गी लावण्यात येतील, असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.